लज्जास्पद त्यांच्यावरती, त्यांच्या सौभाग्यवतीवरती, त्यांच्या एकूणच सगळ्या कारकिर्दीवरती सगळ्यात जास्त ट्रोल कोणी केलं?
हं. हं.
सगळ्यात अगोदर ट्रोल कोणी केलं? पंकजाताई मुंडेंच्या ह्याच यांनी केलं. आणि आता ज्यावेळेस तुम्ही मंत्री झाला, हे झाला की लगेच लक्ष्मीनारायणाचा जोडा अमुक टमुक तुम्ही टाकता, आत्ता टाकता होय. अरे ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला सरकार गेलं तर आमच्यासारख्या माणसांवरती तीस तीस गुन्हे दाखल झाले मविआ सरकारकडनं, म वि आ कडनं तीस तीस गुन्हे दाखल केले.
हं. हं.
त्यावेळेस यांचे लाडके भाऊ उद्धव ठाकरे साहेब होते.
हं.
हे तिथं म्हणले ना, भाषणात म्हणले माझे बंधू कोण? उद्धव साहेब ठाकरे. मग त्यावेळेस त्यांचे बंधू उद्धव साहेब ठाकरे होते. उद्धव साहेब ठाकरे आणि शरद पवार साहेब आमच्यावर तीस तीस गुन्हे दाखल करत होते. आम्ही त्यावेळेस सुद्धा फडणवीस साहेबांची साथ नाही सोडली, आम्ही फडणवीस साहेबांबरोबरच होतो.
हं. हं.
आता आम्ही न्याय फक्त फडणवीस साहेबांनाच मागणार आहे, आम्ही यांच्याकडे न्याय नाही मागणार. अजितदादांना एकदा जाऊन भेटू, मायबाप न्याय द्या, बरं का.
तुम्ही जे म्हणत होता की Dhananjay Munde मंत्री झाले तर तपास निष्पक्षपणे होऊ शकत नाही.
होणार नाही हे माझं नाही म्हणणं, प्रकाश सोळंकेंचं म्हणणं आहे.
हं.
ते पाचव्या टर्मचे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, घड्याळाचे, आमच्या पक्षाचे नाहीत.
हं. पंकजा <clears throat> पंकजा मुंडे झाल्या पालकमंत्री चालणार आहे का?
नाही, आम्ही आमचं आम्ही पालकमंत्रीपद सांगितलेलं आहे, देवेंद्रजी फडणवीस नाही तर अजितदादा, नाहीतर एकनाथ शिंदे साहेब, तिघापैकी एकच पालकमंत्री पाहिजे आम्हाला, कोणी बी.
हं. Dhananjay Munde पण नको, पंकजा मुंडे पण नको.
अजिबात नाही. पंकजा मुंडे, पंकजाताईंनी माझ्या विरोधात काम केलेलं आहे, त्या काय मला न्याय देणार आहेत उद्या?
Dhananjay Munde मंत्री पण नको तुम्हाला तर. हं.
त्यांचे शिट्टीवाले लोक सांभाळीत बसतील, मग मी कशाला रा-, राजकारणात राहील?
हं.
माझ्या मागं ज्या लोकांनी मतदान दिलेलं आहे त्यांची कामं नाही झाल्यावर जोड्याने मारतील ना मला उद्याच्याला लोक. पंकजाताई येणार, शिट्टीवाल्याच्या घरी जाणार, शिट्टीवाल्याचा प्रचार करणार.
हं.
म्हणजे परत कमळाचं चिन्ह फुलवायचंय, कमळाची बाग फुलवायची पंकजाताईंना का शिट्टीची बाग फुलवायची, ते तो पक्षाने ठरवावं ना, आम्ही कोण ठरवणार?
तुम्ही एवढ्या आवेशाने मुद्दा मांडताय, म्हणजे आज शरद पवारांनी पत्र लिहिलंय देवेंद्र फडणवीसांना की जे लोकप्रतिनिधी, तुम्ही पण लोकप्रतिनिधी आहात, जे लोकप्रतिनिधी हा मुद्दा मांडतायत त्यांना सुरक्षा दिली जावी, त्यांचं काहीतरी बरं वाईट होऊ शकतं.
हो झालं बरं वाईट तर बघून घेतील, काय त्याला आहेत ना मुख्यमंत्री आमच्या पाठीमागं बघायला, आमच्या लेकरा बाळांना काहीतरी दहा पाच रुपये देतील, दहा एक लाख रुपयाची जशी मदत यांना केली संतोषच्या, आजपर्यंत कधी केली नव्हती, मुख्यमंत्र्यांनी माझ्याच मान्यावर केलेली
हम्म. हम्म.
की याला दहा लाख रुपयाची मदत केली पाहिजे. माझ्या भाषण आहे ते, ते मोको को लावला पाहिजे, मोका लावला पाहिजे, तीनशे दोन लागला गेला पाहिजे, आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये
हम्म. हम्म.
हे केलं पाहिजे, हे सगळ्या मागण्या मी केल्या आणि सगळ्याच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर.
हम्म. हम्म.
आमच्यापैकी कोणाचं बरं वाईट झालं तर मुख्यमंत्री आहेत ना बघायला पाठी.
तुम्हाला आल्यात जसं अंजली दमानिया यांना धम तुम्हाला येतात काय धमक्या?
आल्या ना धमक्या. मला आज एक मेसेज आलाय, तो सांगण्यासारखा सुद्धा नाही, खाजगीत दाखवतो तुम्हाला.
काय आला मेसेज? हा, शिव्या वगळून सांगू शकता?
टिंब टिंब मध्ये दम आहे का, अमका आहे का, असे शिव्या वगैरे देतात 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 ते ते यांचे कार्यकर्ते आहेत ना.
हा, पण मारण्याच्या, कुटुंबियांना धमक्याच्या असं काय आलं? काय ना मला <clears throat> तुम्ही म्हणजे म्हणजे आमचं म्हणतात अनेक जण की सध्या खूप बोलतायत वगैरे, पण तुमच्या दोन तीन म्हणजे तुम्ही नाही मुद्दे मांडताना कसं
बोलतायत म्हणजे नाही नाही हे बघा, Santosh Deshmukhच्या बाबतीमध्ये मी बोलावणं थांबवणार नाही जोपर्यंत त्याला मी माफी कोणती मागितली.
तुम्ही बोलतात आणि नंतर तुम्ही माफी मागतात. बघा ऐका, हे बघा, तुम्ही दादांबद्दल बोललात, आज दादांची माफी मागितली.
एक दादांबद्दल, अहो एक मिनिट, दादांबद्दल जे एक मिनिट ऐका, माफी कोणती मागितली मी?
मध्यंतरी एका अभिनेत्रीचा विषय निघाला, त्या विषयात मला जायचं नाही, त्याच्यात तुम्ही माफी मागतात
अरे तुरे अरे तुरे शब्द गेला त्याची माफी मागितली.
दादांबद्दल.
अरे तुरे, हे बघा, थोरला भाऊ असला तरी धाकटा भाऊ कधी कधी अरे तुरे बोलतो, मी बोललो.
ठीक आहे, ठीक आहे. हम्म.
आणि अजितदादांच्या बद्दल अरे तुरे बोलण्यात एक प्रेम आहे, त्याचं कारण आहे त्यांच्यासाठी पण मी फारच खस्ता खाल्लेले आहेत, दगड खाल्लेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
हेच भाजप म्हणजे मुंडे साहेबाचं आणि आमचं राजकारण त्यावेळेस होतं.
हम्म.
परंतु मुंडे साहेबांनी असं नाही केलं कधी, जरी आम्ही एकमेकाच्या विरोधात होतो पण तरी बी इतक्या खालची पातळी नव्हती गाठली.
हम्म. हम्म.
निडी पॉलिटिक्स होतं त्यांचं, ग्रीडी नाही.
तुम्ही निडी ग्रेडी पॉलिटिक्स तुमच्यावर पण आरोप झाले तुमच्याबद्दल एक नाही नाही कुठल्या तरी अभिनेत्री तुम्ही एक नाही तुम्ही तो विषय मला तुम्ही म्हणता विषय डायव्हर्ट होईल, तुम्ही त्यातनं विषय काढला, पण तुम्ही परत त्याच्यावर माफी घेत तुम्ही बोलतात, मग तुम्हाला परत त्याच्यावर माफी मागावी लागते.
आणि माफी माफी दुसरं कोणतं, दुसरी मा दुसरी माफी एक मिनिट, अभिनेत्री ताई, हे बघ माझा गैर हा मी त्यातनं डायव्हर्ट विषय होऊ नये म्हणून मी माफी मागितली. मी अजिबात माफी मागितलेली नाही. मी माफी कोणती माफी म्हणजे दिलगिरी व्यक्त केली कोणती प्राजक्ता ताईंच्या बद्दल.
जी ठीक आहे.
ते महिलांच्याकडे निघालं, फोकस Santosh Deshmukhकडून दुसरीकडे जाऊ नये म्हणून मी जे आहे ते त्याची क्षमा मागितली.
हम्म. हम्म.
महिलांच्या बद्दल नको बाबा बोलायला जावं.
तुम तुमच्यावर आरोप होतात.
आणि पंकजा माझ्यावरती जे आरोप होतात ते बी विचार.
बघा, तुमच्या मला काय काही नाव, कोण तुमचे कोण पुण्यातले धायवळ म्हणून गुंड आहेत, त्यांच्यासोबत तुमचे काय फोटो येतात, तुमच्या संबंध त्यांच्याशी आहेत. बिट्ट्या गायकवाड म्हणून एक प्रकरणात तुमचं नाव माझ्या समोर आलं, हे सगळं तुमच्यावरती येतात. तर म्हणतं की जेव्हा आरोप करताना मग स्वतः धस किती